नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघा इतिहासाचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुमचा फायदा होईल. चला तर मग आपण प्रश्नाला सुरुवात करू. पहिला प्रश्न बघा काय आहे, वेदांकडे परत चला हे ब्रीदवाक्य असणारी संस्था कोणती? बघा ऑप्शन काय दिलेले आहेत, आर्य समाज, वेद समाज, ब्राह्मो सोसायटी आणि सत्यशोधक समाज. यापैकी ऑप्शन काय योग्य असणार आहे? वेदाकडे परत चला हे ब्रीदवाक्य असणारी संस्था आपल्याला आर्य समाज सांगता येते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. बघा आता त्यांच्याविषयी काही महत्त्वाची माहिती जाणून घेऊ आपण. वेदांकडे परत चला ही घोषणा कोणी केलेली होती? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आपल्याला सांगता येते. स्वामी दयानंद सरस्वती यांचा जन्म बारा फेब्रुवारी अठराशे चोवीस रोजी गुजरातमधील टंकारा नावाच्या गावामध्ये झालेला आपल्याला सांगता येतो. बघा प्रश्न महत्त्वाचा आहे की स्वामी दयानंद सरस्वती यांचा जन्म कोणत्या गावामध्ये झाला? तर गुजरातमधील टंकारा नावाच्या गावामध्ये त्यांचा जन्म झालेला सांगता येतो आपल्याला बारा फेब्रुवारी अठराशे चोवीस रोजी. दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर रोजी मुंबईत आर्य समाजाची स्थापना पण स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आपल्याला सांगता येते. त्यांनी आर्य समाजाची दहा तत्वे सुद्धा मांडलेला आपल्याला पाहायला मिळतात. वैदिक तत्वांचा प्रसार करण्यासाठी आर्य समाजाची स्थापना केली होती. त्यांना सत्यार्थ प्रकाश नावाचा ग्रंथ सुद्धा लिहिलेला आपल्याला सांगता येतो. बघा त्यांनी सत्यार्थ प्रकाश या नावाचा ग्रंथ लिहिलेला सुद्धा सांगता येतो. कोणी? स्वामी दयानंद सरस्वती यांनी. पुढचा प्रश्न बघा, खालसा पंथाचे संस्थापक कोण होते? गुरु गोविंद सिंग, गुरु नानक देव, गुरु तेग बहादूर आणि गुरु अर्जुन देव. यापैकी खालसा पंथाचे संस्थापक कोण होते? तर गुरु गोविंद सिंग. म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. बघा आता सोळाशे नव्याण्णव मध्ये शीख धर्माचे दहावे व शेवटचे गुरु कोण होते? तर गुरु गोविंद सिंग आपल्याला सांगता येतात. सोळाशे नव्याण्णव मध्ये शीख धर्माचे दहावे व शेवटचे गुरु असणारे गुरु गोविंद सिंग यांनी खालसा परंपरा सुरू केली आपल्याला सांगता येते. त्यांची स्थापना ही शीख धर्माच्या इतिहासातील महत्त्वाची घटना होती आणि शिखांनी खालसा पंथाची स्थापना बैसाखीच्या सणानिमित्त केलेली आपल्याला सांगता येते. बघा शिखांनी खालसा पंथाची स्थापना बैसाखीच्या सणानिमित्त केलेली आपल्याला सांगता येते. गुरु गोविंद सिंग यांनी समाधी कुठे घेतलेली आहे? तर नांदेड येथे आपल्याला गुरु गोविंद सिंग यांची समाधी असलेलं पाहायला मिळतं. आणि त्यांचे निधन कधी झाले होते? तर सतराशे आठ मध्ये त्यांचं निधन झालेलं आपल्याला सांगता येतं. पुढचा प्रश्न, लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? राजाराम मोहन राय, दादाभाई नौरोजी, महात्मा गांधी का पंडित जवाहरलाल नेहरू? यापैकी लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली?
बघा, ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे, दादाभाई नौरोजी यांनी केलेली आपल्याला सांगता येते. आता दादाभाई नौरोजी हे भारतातील ग्रँड ओल्ड मॅन म्हणून ओळखले जात होते. बघा, ग्रँड ओल्ड मॅन म्हणून कोणाला ओळखले जात होते तर दादाभाई नौरोजी यांना. लंडन इंडियन सोसायटी ची स्थापना कधी केली तर अठराशे पासष्ट मध्ये केलेली आपल्याला सांगता येते दादाभाई नौरोजी यांनी. बघा, अठराशे सदुसष्ट मध्ये त्यांनी ईस्ट इंडिया असोसिएशन असोसिएशनची स्थापना केलेली सांगता येते, ते पण लंडनमध्ये. काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवणारे दुसरे व्यक्ती तसेच पहिले पारशी अध्यक्ष म्हणून सुद्धा दादाभाई नौरोजी हे व्यक्ती आपल्याला सांगता येतात. बॉम्बे असोसिएशन या भारतातल्या पहिल्या राजकीय संघटनेच्या स्थापनेतही त्यांचा सहभाग असलेला आपल्याला पाहायला मिळतो दादाभाई नौरोजी यांचा. पुढचा प्रश्न, रामकृष्ण मिशन मिशनची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद, केशवचंद्र सेन, लोकमान्य टिळक आणि सुभाषचंद्र बोस यापैकी रामकृष्ण मिशनची स्थापना करणारे व्यक्ती कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजे स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आपल्याला सांगता येते. आता स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होते बघा, तर नरेंद्रनाथ दत्त होते हे. बघा, स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होते? नरेंद्रनाथ दत्त असलेलं आपल्याला सांगता येतं. त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट मध्ये राष्ट्रीय युवा दिन म्हणून आपण साजरा करतो. त्यांनी लोकांना स्वतंत्र, समता आणि मुक्त विचारांची भावना रुजवण्याचे आवाहन केलेलं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंदांनी अठराशे सदुसष्ट मध्ये केलेली आपल्याला सांगता येते. अठरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी शिकागो येथे धर्म संसदेचे प्रसिद्ध भाषण सुद्धा त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. स्वामी विवेकानंदाचे गुरु रामकृष्ण परमहंस यांच्या नावावरून रामकृष्ण मिशन अठराशे सत्त्याण्णव ला आपण स्थापना केलेली सांगता येते. पुढचा प्रश्न, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? लोकमान्य टिळक, गोपाळकृष्ण गोखले, गणेश आगरकर आणि स्वामी दयानंद सरस्वती यांच्या सरस्वती सॉरी स्वामी दयानंद सरस्वती यांच्यापैकी आर्य समाजाची स्थापना करणारे कोण व्यक्ती होते? तर स्वामी दयानंद सरस्वती म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर योग्य सांगता येतं. तर आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती यांनी दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर रोजी आपल्याला सांगता येते. स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव जर आपल्याला विचारलं तर मूळ शंकर करसनदास तिवारी हे त्यांचं मूळ नाव आपल्याला सांगता येतं. बघा, त्यांचं एक ब्रीद वाक्य होतं, काय होतं तर वेदाकडे परत चला हे त्यांचं ब्रीद वाक्य असलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
धर्मांतर केलेल्या हिंदूंना परत आणण्यासाठी शुद्धी चळवळ सुरू केली. कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती यांनी. आणि त्यांचं एक पुस्तक सुद्धा होतं, ग्रंथ तर कोणता होता बघा, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ स्वामी दयानंद सरस्वती यांचा असलेला आपल्याला पाहायला मिळतं. आर्य समाजाची स्थापना मुंबई येथे केली, पण नंतर मुख्यालय लाहोरला स्थलांतरित करण्यात आलेलं आपल्याला सांगता येते. पुढे चला पुढचा प्रश्न, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? राजाराम मोहन राय, स्वामी विवेकानंद, दादाभाई नौरोजी आणि बंकिमचंद्र चॅटर्जी. यापैकी ब्राह्मो समाजाची स्थापना करणारे व्यक्ती कोण आहेत? राजाराम मोहन राय म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. बघा आता राजाराम मोहन राय यांनी अठराशे पंधरा मध्ये कलकत्ता येथे आत्मीय सभा स्थापन केली आणि अठराशे अठ्ठावीस मध्ये त्याच त्याचेच नाव ब्राह्मो समाज करण्यात आले. बघा आत्मीय सभेचेच नाव ब्राह्मो समाज हे करण्यात आले. कधी करण्यात आले तर अठराशे ब्याऐंशी मध्ये. अठराशे सहासष्ट मध्ये केशवचंद्र यांचा ब्राह्मो समाज आणि देवेंद्रनाथ टागोर यांचा आदी ब्राह्मो समाज असे विभाजन झालेलं आपल्याला सांगता येते. बघा प्रमुख नेते कोण होते त्यामध्ये तर देवेंद्रनाथ टागोर, केशवचंद्र सेन आणि रवींद्रनाथ टागोर हे प्रमुख नेते असलेलं आपल्याला सांगता येतं. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली आणि ते अठराशे सत्त्याण्णव मध्ये केलेले आपल्याला पाहायला मिळते. बघा दादाभाई नौरोजी यांच्याविषयी काही माहिती. आधुनिक भारताचे पितामहा म्हणून ओळखणारे व्यक्ती कोण आहेत तर दादाभाई नौरोजी आहेत. बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्या आनंदमठ कादंबरीतून वंदे मातरम हे राष्ट्रगान घेतलेलं आपल्याला सांगता येतं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? आता चुकीची जोडी आपल्याला विचारलेला आहे, यापैकी ऑप्शन काय योग्य असणार आहे बघा. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच ऑगस्ट ऑफर सन एकोणीसशे अडतीस ही चुकीची जोडी आपल्याला सांगता येते. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर बघा योग्य असणार आहे. बघा कस काय चुकीचे आहे आपण बघू. एकोणीसशे चाळीस मध्ये ऑगस्ट ऑफर म्हणजे स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेची मागणी ब्रिटिश सरकारने तत्वत्व मान्य केली होती, पण संविधान निर्मितीची जबाबदारी भारतीयांना राहणार नाही असं त्यामध्ये सांगितलेलं होतं. बघा माउंट बॅटन योजना मे एकोणीसशे सत्तेचाळीस प्रांतांना स्वतंत्र राज्य घोषित करावे आणि नंतर संविधान सभेचे सदस्य निवडण्याची परवानगी द्यावी. क्रिप्स मिशन बघा एकोणीसशे बेचाळीस दुसऱ्या महायुद्धात भारताचा पाठिंबा मिळावा या उद्देशाने भारतात आले होते. कॅबिनेट मिशन एकोणीसशे शेहेचाळीस ब्रिटिश राजवटीकडून भारतीय नेतृत्वाकडे सत्ता हस्तांतरित करणे याबाबत चर्चा. मिशनचे सदस्य Lord Pethick Lawrence, Sir Stafford Cripps आणि ए व्ही अलेक्झांडर आपल्याला सांगता येतात मिशनचे सदस्य बघा. आणि कॅबिनेट मिशनलाच त्रिमंत्री योजना सुद्धा म्हटलं जातं. बघा, मिशनचे सदस्य कोण कोण होते? लॉर्ड पॅ पॅथिक होते, लॉरेन्स होते, सर स्टॅफोर्ड क्रिप्स होते आणि ए व्ही अलेक्झांडर आपल्याला असलेलं पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न, प्रार्थना समाज कोणी स्थापन केला? R G Bhandarkar, M G Ranade, Gopalkrishna Gokhale आणि आत्माराम पांडुरंग तर्खडकर. यापैकी आपल्याला प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली आहे तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. आता प्रार्थना समाजाची स्थापना आताच आपण बघितलेलं आहे, आत्माराम आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केली. स्थापना मुंबईमध्ये केलेली सांगता येते आणि एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट रोजी केलेली आपल्याला सांगता येते. बघा, कार्यालय कुठे होतं तर मुंबई गिरगाव येथे आपल्याला कार्यालय पाहायला मिळतं. दादोबा पांडुरंग यांचे बंधू म्हणजेच आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आपल्याला पाहायला मिळते. बघा, सहकार्य म्हणून कोण कोण होते त्यामध्ये? डॉक्टर रामकृष्ण भांडारकर, न्यायमूर्ती चंदावरकर चंदावरकर, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, वामन आबाजी मोडक, भिकोबा चव्हाण, सदाशिव पांडुरंग केळकर हे आपल्याला सहकार्य असणारे पाहायला मिळ मिळतात. बघा, तत्वे काय होती तर एकेश्वरवाद, निराकार ईश्वर, अवतारवाद नाही, धर्मग्रंथ ईश्वर निर्मिती नसून मानव निर्मिती आहे, हे आपल्याला तत्वे पाहायला मिळतात. प्रार्थना समाजाचे मुखपत्र कोणते होते तर सुबोध पत्रिका आपल्याला सांगता येते. आणि प्रार्थना समाजाचे ब्रीदवाक्य कोणते होते तर सत्यमेव जयते. बघा, प्रश्न महत्वाचा आहे, I am P आहे की प्रार्थना समाजाचे मुखप्र मुखपत्र आपल्याला सुबोध पत्रिका सांगता येतं आणि प्रार्थना समाजाचे ब्रीदवाक्य सत्यमेव जयते होतं. पुढचा प्रश्न, भारत सेवक समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. बघा, ग वा जोशी, भाऊदाजी लाड, मगो रानडे, गोपाळकृष्ण गोखले यापैकी भारत सेवक समाजाची स्थापना करणारे व्यक्ती कोण होते? तर गोपाळकृष्ण गोखले म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचे उत्तर योग्य असणार आहे. भारत सेवक समाजाची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी पुण्यात केली आणि एकोणीसशे पाच रोजी केलेली आपल्याला सांगता येते. देशभक्ती जागी करणे, जातीभेद नष्ट करणे, शिक्षण हे त्यांचे हेतू असलेला आपल्याला सांगता येतो. पुढचा प्रश्न, टिंबटिंब यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली. आता कामगार संघटना स्थापन करणारे व्यक्ती कोण होते पहिले? रामकृष्ण शिंदे, नारायण मेघाजी लोखंडे, रघुनाथ भिकाजी आणि नारायण सुरकुजी यापैकी पहिली कामगार संघटना स्थापन कोणी केली तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी आपल्याला पहिली कामगार संघटना स्थापन केलेली सांगता येते.
लोखंडे यांनी कामगारांना संघटित करून अठराशे चौऱ्याऐंशी साली बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन ही देशातील पहिली कामगार संघटना सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते. तेवीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याऐंशी रोजी परळच्या सुपारीबाग येथे गिरणी कामगारांची पहिली ऐतिहासिक सभा झालेली पाहायला मिळते आपल्याला. चार हजार कामगारांच्या या सभेत लोखंडे यांनी कामगारांसाठी साप्ताहिक सुट्टीची मागणी सुद्धा केलेली आहे. बघा, रविवारच्या सुट्टीची मागणी कोणी केलेली आहे तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय कामगार चळवळीचे जनक असे कोणास संबोधले जाते? श्रीपाद अमृत डांगे, एम एन रॉय, मुझफ्फर अहमद आणि नारायण मेघाजी लोखंडे यापैकी भारतीय कामगार चळवळीचे जनक असे कोणास संबोधले जाते? तर नारायण मेघाजी लोखंडे म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचे उत्तर योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, स्वातंत्र्य लढ्यातील तुफान सेना ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थापन झाली आहे? परभणी, नांदेड, सातारा का अकोला यापैकी ऑप्शन काय योग्य असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सातारा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील खालीलपैकी कोणी प्रतिसरकारची स्थापना केली? लोकमान्य टिळक, आचार्य विनोबा भावे, वासुदेव बळवंत फडके आणि क्रांतिसिंह नाना पाटील. बघा कोणते व्यक्ती होते? क्रांतिसिंह नाना पाटील म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. तर महाराष्ट्र सातारा जिल्ह्यात क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेला प्रतिसरकार विशेष गाजले. हे प्रतिसरकार दीर्घकाळ अस्तित्वात होते व इंग्रजी शेवटपर्यंत दाद न देणारी एकमेव प्रतिसरकार असलेला आपल्याला सांगता येतं. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न, भारतीय होमरूल चळवळ ही खालीलपैकी कोणत्या देशातील सुरू असलेल्या चळवळीच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती? इंग्लंड, जपान, आयर्लंड आणि फ्रान्स यापैकी कोणता देश होता? तर ऑप्शन क्रमांक तीन आयर्लंड या देशाकडून धर्तीवरून सुरू करण्यात आलेले आपल्याला सांगता येते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. बघा, पहिली होमरूल चळवळ टिळकांनी बेळगाव येथे स्थापन केली. तर त्याच वर्षी एकोणीसशे एकसष्ट अड्यार म्हणजेच मद्रास येथे डॉक्टर ॲनी बेझंट यांनी त्यांची लीग स्थापन केलेली आपल्याला सांगता येते. एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे अठरा पर्यंत सुमारे दोन वर्ष ही चळवळ सुरू राहिलेली आपल्याला सांगता येते. बघा, दोन वर्ष, पण ते कोणती वर्ष होते? एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे अठरा. टिळकांकडे मुंबई सोडून महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रांत आणि कहाड होते. होमरूल चळवळीसाठी उर्वरित भारत हा डॉक्टर ॲनी बेझंट यांच्याकडे सोपवण्यात आलेला असलेला आपल्याला सांगता येतो.
पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न अभिनव भारत संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? बघा, पुणे, नाशिक, नागपूर, मुंबई यापैकी अभिनव भारत संघटनेचे मुख्यालय असणारे आपल्याला कोणते शहर पाहायला मिळते? तर नाशिक, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचे उत्तर योग्य असणार आहे. बघा, अभिनव भारत ही स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी नाशिक येथे स्थापन केलेली भारतातील पहिली सशस्त्र क्रांतिकारी संघटना असलेला आपल्याला सांगता येतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्यांच्या वयाच्या सोळाव्या वर्षी नोव्हेंबर अठराशे नव्याण्णव मध्ये नाशिक येथे मस्कर व पागे या दोघांना घेऊन राष्ट्रभक्त समूहाची स्थापना केलेली आपल्याला सांगता येते. त्यांची शाखा मित्रमेळाचे रूपांतर अभिनव भारतमध्ये झालेलं सुद्धा आपल्याला सांगता येते. बघा, तर आजचे हे प्रश्न कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.